बारा आठ दोन हजार चोवीसचे बाजारभाव पाहू. कलिंगड पाच ते दहा रुपये, बटाटा बावीस ते पंचवीस रुपये, भेंडी तीस ते चाळीस रुपये, गवार साठ ते सत्तर रुपये, टोमॅटो पंधरा ते अठरा रुपये, वाटाणा शंभर ते एकशे दहा रुपये, घेवडा चाळीस ते पन्नास रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, मिरची तीस ते पस्तीस रुपये, भोपळा पंधरा ते वीस रुपये, काकडी पंधरा ते वीस रुपये, कारले वीस ते तीस रुपये, डांगर सात ते आठ रुपये, फ्लावर बावीस ते अठ्ठावीस रुपये, कोबी आठ ते सोळा रुपये, वांगी तीस ते चाळीस रुपये, ढोबळी तीस ते चाळीस रुपये, तोंडली चाळीस ते पंचेचाळीस रुपये, बीट दहा ते तेरा रुपये, शेवगा चाळीस ते पन्नास रुपये, घोसाळी तीस ते पस्तीस रुपये, कोथिंबीर सात ते बारा रुपये जुडी, मेथी पाच ते अकरा रुपये जुडी, शेपू चार ते नऊ रुपये जुडी, बीन्स तीस ते चाळीस रुपये, स्वीटकॉर्न चौदा ते सोळा रुपये, पपई पंचवीस ते पस्तीस रुपये, लिंबू चाळीस ते पंचेचाळीस रुपये, भुईमुग शेंग पंचेचाळीस ते साठ रुपये, ड्रॅगन फ्रूट शंभर ते एकशे सत्तर रुपये, कढीपत्ता वीस ते तीस रुपये, गाजर पंधरा ते वीस रुपये, मुळा वीस ते तीस रुपये, जळगाव वांगे वीस ते चोवीस रुपये, सीताफळ नव्वद ते एकशे वीस रुपये, ढेमसे पंधरा ते वीस रुपये, आले नव्वद ते शंभर रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.